केली, त्याचे डोळे जाळले, त्याला हळहळ करून मारलं. या छत्रपती संभाजीनगरला घाटीमध्ये ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशीच त्या ठिकाणी मृतदेह आला, कुणाची हिंमत झाली नाही. त्या फ्रीज मधून आम्ही सोमनाथ सूर्यवंशीचा त्या मृतदेह बाहेर काढला आणि पालथ करून बघितलं, त्याच्या पार्श्व भागावरती भयानकपणे मारहाण झाली. किती वेदना झाल्या असतील संतोष देशमुखला, किती वेदना झाल्या असतील. अरे पाणी मागितलं तर तुम्ही मूत दिला आणि आम्ही आक्रोश करायचा नाही, आम्ही बोलायचं नाही. कोणताच मायचा लाल आम्हाला रोखणार नाही. यांना फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि नाटक सोडा. Ajit Pawar, मुन्नी आका म्हणून मी बोलत नसतो, नाव घेत असतो. हे नाटक सोडा Ajit Pawar. तुम्ही Beedचं पालकमंत्री पद घेतलं आणि Dhananjay Mundhe सांगतात मीच सांगितलं घ्यायला. मग हे बी सांगा की याच्यात खेळ कुणी कुणी केलाय. तुम्ही म्हणता की मीच पालकमंत्री पद सांगितलं, मग मंत्रिमंडळातून तुम्ही राजीनामा का देत नाही? तुम्हाला वाटतंय चूक झाली तर मंत्रिमंडळातून राजीनामा का देत नाही? हे सगळे नाटक आहे. Ajit Pawar यांनी बारामती बारामतीचं पालकमंत्री पद घेतलं आणि Beedचं सुद्धा घेतलं. जर त्यांनी फक्त Beedचं घेतलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो त्यांना गुन्हेगारी नष्ट करायची. पण या ठिकाणी अजित पवारांची जी शाडो आहे, सावली आहे, शाडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेच काम बघणार आहेत, हे असणार या ठिकाणी चित्र आहे. हे आम्हाला कळत नाही, हे आम्हाला समजत नाही. या ठिकाणी राजकारण सुरू आहे आणि संतोष देशमुखला न्याय मिळत नाही. सोमनाथ सूर्यवंशीसाठी, आमच्या विजय बापा वाकोडेसाठी आम्हाला लॉंग मार्च काढावा लागतो, आम्हाला मोर्चा काढावा लागतात आणि शेफाली खानला दोन दिवसात न्याय मिळतो. मला वाटलं होतं आमच्या मोर्चात आता शेफाली खानचा फोटो घ्यावा लागेल, पण मोर्चा नाही, आंदोलन नाही, निवेदन नाही. त्यांचा आरोपी अटक झाला. स्पेशल एन्काउंटर, दया नाही, कमराला बंदूक लावून तिथं गेला. मीडिया, ट्विटर, नेते सगळे शेफाली खानच्या न्यायासाठी या ठिकाणी उभा राहिले. खरे बाबा, दलितांच्या लेकरांनी, मराठ्यांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं, खंडणीखोरांच्या विरोधात लढले. आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी गेला नाही, आमचा संतोष देशमुख एक बौद्ध समाजाच्या माझ्या सोनवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं. आणि हा लक्ष्मण हाके बराळ्याचं हॉस्पिटल किती जणांना माहित आहे? त्याला बराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे. म्हणे कोपर्डी टू होणार आहे म्हणे मोर्चातून. काय येडं सटाकलंय का काय, मला काय कळणार. आणि म्हणे शेतकऱ्याकडे दहा लाख रुपये आले कुठून? अरे शेतकऱ्याची लायकी काढतो, शेतकऱ्याची लक्ष्मण हाके लायकी काढणार, कोपर्डी टू काढणार आहे म्हणे. हे असं बोललं तरी कुणी चौकशी करत नाही, काय याला ताब्यात घेतलं जात नाही, कोण दंगल घडवणार आहे, काही नाही. कोपर्डी टू नाही. या ठिकाणी फक्त लक्ष्मण हाकेच्या पोटात दुखतंय, कारण मोर्चामध्ये निळा, भगवा, पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आलाय, दुसरं तिसरं काही नाही. हा आंदोलन हत्याकांडाच्या विरोधात आहे, पण या आंदोलनात एक महाराष्ट्रात शिव फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत होतोय आणि सामाजिक सलोखा वाढतोय, म्हणून यांच्या पोटात दुखायला लागलंय, दुसरं तिसरं काही नाही. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगतो की हा बंड आता आपल्याला आणखी तीव्र करावा लागणार आहे, कारण न्याय मिळत नाही. लॉंग मार्च करावा लागला, संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुखला टाकीवर चढावं लागलं, टाकीवर चढावं लागलं. जेव्हा जेव्हा मीडियाचा बूम आमच्या वैष्णवीच्या डोळ्यासमोर तोंडासमोर जातो, त्या चष्म्यातून तिचे अश्रू टपकन टपकतात. अरे कधी न्याय देणार आहे? त्या लेकरांनी न्याय मागत किती दिवस फिरायचं? तुम्ही आणखी एक कृष्ण आंधळेला अटक केली नाही, अशोक गोरबांडवरती तीनशे दोन दाखल केला नाही. अरे ती जिगरबाज माऊली आणि वैष्णवी सोमनाथ सूर्यवंशीची आई आणि संतोष देशमुखची लेक सरकारचे दहा लाख रुपये तोंडावर फेकून दिले आणि न्याय पाहिजे पैसे नाही म्हणणाऱ्या या जिजाऊच्या रमाईच्या लेकी आहे. कधी न्याय देणार आहे? न्यायासाठी आम्हाला वनवन भटकावं लागतंय. न्याय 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 मागतोय तर म्हणतायत राजकारण करते. काय राजकारण केलं बाबा Deepak Kedar? इथं आनंदराज साहेब आलेले आहेत, बाबासाहेबांचे नातू आलेले आहेत. पहिल्या मोर्चामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे आले. अरे वंशज राजकारणासाठी येत असतात का? हे इथं आलेत मानवतेला आणि माणुसकीला न्याय देण्यासाठी. फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र जातीवाद नाही, संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बरं, गुन्हेगाराचे बी भक्त निघले. भक्त कुणा कुणाचे? भक्ताची आहे व्याख्या बुवा. ते रस्ता रोको झाला त्या माऊलीला काय करावं कळानाच. हुई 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 अरे तिच्या अंगातच आलं ना, तिला बोलीलं कासाठी हेच माहित नाही तर अंगात येणार नाही तर काय होणार आहे? बिचारी असं घुमून घेतलं. काही दिवसांनी तर मंदिर बी उभा करून कापूर देतेत का काय तोंडात काय माहिती. कुणाचं समर्थन करतो? अरे गुन्हेगारासाठी तुम्ही रस्त्यावर येता. कुठे बीडची पोलीस? का तुम्ही लाठी मारली नाही? परभणीच्या पोलीस कुठे? अरे संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही टायर जाळला असेल, पण गुन्हेगाराच्या रक्षणासाठी टायर जाळणाऱ्याला काठी का मारली नाही? परभणीतच काठी का मारली हा प्रश्न मी विचारतोय. इथं दानवे साहेब आहेत, जलील साहेब आहेत, आपला मोर्चा निघलाय, कुणी बोलणार आहे की नाही? मार्केट चालू आहे, गाड्या आडव्या लावल्यात. हे योग्य नाहीये, हे योग्य नाही. आमचा आवाज दाबू नका, आमचा न्यायाचा आवाज आहे आणि हा न्यायाचा आवाज कुणी दाबता कामा नये. गुन्हेगारांचे भक्त वाढलेत, प्रतिमोर्चे काढणाऱ्यांची हिंमत वाढली. आम्ही बोललो म्हणून ते शांत बसले, अन्यथा काही करायला निघाले असते. हार्वेस्टर म्हणे दहा लाख रुपये शेतकऱ्याकडून आले कुठून? अरे योजना काढली तशी आधी दहा लाख रुपये पाहिजेत. लोक नातेवाईकाकडून उसने घेतात, लोक शेती गहाण ठेवतात आणि तुम्ही म्हणता दहा लाख रुपये कुठून आणले? आणि पुन्हा म्हणतो मी गुन्हेगाराचं समर्थन कधी केलं? अरे दहा लाख रुपये म्हणून तू गुन्हेगाराचं समर्थन करू लागला. आणि म्हणून जाता जाता एवढाच आव्हान करतोय की संख्या कमी होता कामा नये, हा आक्रोश थांबता नये. संतोष देशमुखला.